नमस्कार सगळ्यांना, आज आहे दिवाळीतला पाडवा.
नमस्कार सगळ्यांना, दिवस पाडवा. तर गाडी, सायकली काय असतील ते आपली वाहनं पुजून घ्यायची.
तर आपल्या गाड्या पूजून घ्यायचे ते बघा. हा,
दीपावलीच्या पाडव्याच्या सगळ्यांना आमच्या फॅमिलीकडून, तुमच्या फॅमिलीला सगळ्याला, यूट्यूब फॅमिलीला पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
शिकलं शिकलं माझं बघून शिकलं.
हां, शिकलं शिकलं, लय हुशार आहे मी.
तर हे बघा आम्ही काय केलंय माहिती काय, मी ताट इथं बनवून घेतलंय बघा सगळं ह्यांच्या हातात दिलंय.
बनवून दिले आणि माझ्या हातात दिले.
आणि मी हा हार पण बनवले.
तर आता इथं
तर ही आपली गाडी, सायकल आणि छान अशी पाडव्याची रांगोळी काढली आहे बघा. हे का ही तर रांगोळी अशी काढून मस्त असं हे केलंय बघा.
हं.
हो का इकडं पण.
हं.
तर चला आता आम्ही घेतो बघा आता ही गाड्या पूजून आता.
घ्या हार घ्या आधी, हार बांधा.
तर धरा ही आता.
हिचं हार कसं बनवलं आपलं, सगळे बनवलेलं आहेत, ह्याला पण बनवलेलं आहे.
ही आहे गाडीचा हार बघा, असला मस्त असं तयार केलाय मी, केलाय मी.
हम्म, तुम्ही केलाय.
होय केला असेल तोंड बघा, मी बनवलाय मी, माहिती का.
हां <laughs> बरं चला घ्या इकडं आणा, चला हार.
पहिला हार तर लावूया की,
ही बांधलाय छोटासा सायकल हार केला होता, ती पण बांधून घ्यायला लागले ते बघा आता ह्याने. आपल्या आपल्या वाहनांची आपली आपली पूजा करायची माहिती का.
हम्म.
घ्या बांधून मग चला. बघा हार घालून झालं बघा सगळ्या गाडीला, सायकलला.
असं पाहिजे होतं की हार पप्पा.
नाही तसं नसतं तर असं चल
हा अगं तसं नसतं, वर काढ की हार, वर काढ.
पप्पा असं केलं
वर कर.
हा ही पण गाडीचा बघा हार आहे का,
बरोबर केलं.
हां
इकडं इकडं गाडीचा हार मी बनवलेला हार आहे तर सगळं.
हां हे बघा.
मी बनवलं तर मी
तर चला
हम्म, बरं चला आता फुलं घेऊया.
फुलं नाही का आणली?
फुलं कशाला. हम्म
तू उचल पाण्यात घे
चला घ्या करून घ्या पूजन.
पाणी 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 पाण्यात घालास फक्त घ्या आधी.
हम्म. रांगोळी काढल्यामुळं राडा झालाय आमच्या, थोडीशी अपुरी जागा असल्यामुळं आहे का नाही.
हा
हम्म तर हळदी कुंकू लावलं बघितलं कसं.
पाण्यात पुसायचं.
हम्म लावा गाडीला मस्तपैकी काढा स्वस्त. कुठं काढता, वर काढा, चांगलं काढा जरा, नीट काढा की जरा गडद जरा.
असं ते काय नसतं काय.
हम्म माहिती आहे माहिती आहे सगळं. बोट बघ की कशी हलती ती. <laughs> इथंच काढा, इथंच काढा. बोट बुडवून घ्या की जरा ह्याच्यात पाण्यात.
आता सगळं पाणीच केलं बघ.
असू दे.
लावून झालेला आहे.
चला की मग मला पण लावू दे की गाडीला.
बरं लावा लावा काही नाही लावा. सायकल पण माझ्या लावा, महत्वाची सायकल आहे माझी पहिली.
होय होय लावतो की, लावणार आहे.
हां आपलीच गाडी आहे
हम्म.
हे बी हा
कामाची.
लावा अगरबत्ती लावा. कसं वाटलं का नाही? छान वाटलं का नाही?
हो छान छान. चला तर आता
घ्या लावून अगरबत्ती. चला दगड आणू काय नारळ फोडायला? छोटाच घेऊ का? ही घेऊ का?
बसती का आता? तर बघा आमच्या गाड्या अशा मस्त अशा नटलेल्या आहेत त्या बघा, हार बीर लावून एक एकदम ओके मधीचा. आहा
ओके मध्ये चला नारळ फोडून घ्या.
चला आता
घ्या नारळ घ्या,
बाबांना काका नारळ फोडा.
पाणी वाता त्याच्यावर,
वतले.
त्याच्यावर नवत त्या ना ह्याच्यावर.
हम्म.
ओके हा फाड मग आता.
काय फटक्यातच नारळ का त्याच्यात.
अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे मस्तपैकी. कसं वाटले आपली छोटीशी पूजा, छोट्याशा गाड्या, छोटंसं सगळं आपलं काम.
हा
हम्म? हम्म?
हम्म.
नशिबात असेल तर मोठं
बघू पुढच्या वर्षी, तवर बोल नका लगेचच.
पुढच्या वर्षी मिळेल, तर बोलायचं नाही काय, आपण आपलं हाय असं आपलं करत राहायचं.
हा
हम्म?
तर चला आमची गाड्यांची पूजा कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर चल, तर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
लाईक करा आणि आपल्या सहदेव घोडके चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्च करा, सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ बघत राहा.
सबस्क्राईब.
<laughs> तर मग चला बाय बाय.